नमस्कार मित्रांनो, मध्यमवर्गीय हा मध्यमवर्गीयच का राहतो आणि श्रीमंत व्यक्ती श्रीमंतच का बनत राहतो, हा प्रश्न खूप जणाला पडतो. कारण हा प्रश्न पडण्याचं एकमेव कारण की आपण श्रीमंत व्यक्तीकडे आपला पाहण्याचा दृष्टिकोन पण बदललेला आहे. कारण हा श्रीमंत व्यक्ती श्रीमंत होतो म्हणजे तो 2 नंबरचं काम करतो, ब्लॅक काम करतो, हा मुद्दा एकदम चुकीचा आहे मित्रांनो. तर श्रीमंत व्यक्ती हा श्रीमंत होण्याचं कारण म्हणजे त्याचं आर्थिक नियोजन, त्याचा माइंडसेट, आणि हा माइंडसेट आपण मध्यमवर्गीयाचा होऊ शकत नाही आणि मध्यमवर्गीय करायला तयार होत नाहीत. कारण श्रीमंत व्यक्ती रिस्क पण घेतो, मध्यमवर्गीय रिस्क नाही घेत. तर यामुळे हा मोठा बदल आपल्याला पाहण्यात मिळतो. तर मित्रांनो, मी VIKAS JADHAV स्वतः आर्थिक सल्लागार म्हणून एक 3 वर्ष झालं काम करतोय. तर जवळपास मी 100+ मिडल क्लास फॅमिलीचं पोर्टफोलिओ मॅनेज केलेलं आहे. तर हे पोर्टफोलिओ कसं मॅनेज करतो की यामध्ये मित्रांनो आपल्याला पण एक जसं श्रीमंत व्यक्ती असतं त्यांनी पहिले आपल्या कुटुंबाचे प्रोटेक्शन पाहतो आणि ते प्रोटेक्शन पाहिल्यामुळं पहिले प्रोटेक्शन पाहतो, त्यामुळे त्याला कुठलीही रिस्क घ्यायला भीती नसते आणि मग त्या पद्धतीने तो नंतर इन्व्हेस्टमेंटमध्ये वेगवेगळ्या प्लॅनमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. परंतु आपण मध्यमवर्गीय पहिले आपल्या कुटुंबाचं कधीच प्रोटेक्शन करत नाही. प्रोटेक्शन म्हटलं की त्यांना त्या प्रोटेक्शनसाठी इन्व्हेस्टमेंट करायला भीती वाटते. तर मित्रांनो, कशामध्ये प्रोटेक्शन असलं पाहिजे? तर प्रोटेक्शन हे आपलं लाईफ इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स या 3 प्लॅनमध्ये जर आपण प्रोटेक्शन स्वतःच्या फॅमिलीसाठी आणि स्वतःसाठी जर केलं तर आपण सुद्धा एका श्रीमंत यादीमध्ये जाण्यास एक तयार होतो किंवा एक चांगल्या पद्धतीने आपण जीवन जगू शकतो, आपल्या फॅमिलीला एक आनंदी ठेवू शकतो. तर हे कसं मित्रांनो, तर तुम्हाला लाईफ इन्शुरन्स काढायला पाहिजे आणि त्यानंतर हेल्थ इन्शुरन्स पण आपलं स्वतःच एक असलं पाहिजे. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा मुद्दा असा की श्रीमंत व्यक्ती हा श्रीमंतच होतो आणि मध्यम व्यक्ती, गरीब व्यक्ती गरीबच का बनतो? कारण श्रीमंत व्यक्ती हा पैशाला कामासाठी लावतो, म्हणजे पैशापासूनच पैसा बनवतो आणि आपण स्वतः मेहनत करतो आणि मेहनत करूनच पैसा कमवतो. मग पैशाला कसं कामाला लावायचं तर हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर यासाठी तुम्ही माझ्या YouTube पेजला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशा पद्धतीने प्लॅन पाहिजे. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला एक जबरदस्त असा प्लॅन सांगणार आहे. तर यामध्ये समजा असा प्लॅन असेल की तुम्ही अनेक प्लॅन ऐकले असताना की इन्व्हेस्टमेंट इन्शुरन्स क्षेत्रामधले. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज एक असा प्लॅन सांगतोय, यामध्ये तुमचा मुलगा किंवा मुलगी 1 वर्षाची असेल तर फक्त 100 रुपये दररोजचे इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही तुमच्या मुलाच्या लग्नाला 20 लाख रुपये देऊ शकता.
आवडला असेल तर नक्की माझ्या पेजला सबस्क्राईब करा. मग हा प्लॅन कसा? तर मित्रांनो, तुम्हाला 100 रुपये दररोजचे म्हटलं तर वर्षाला 36,000 रुपये इन्व्हेस्टमेंट करायचे, म्हणजे महिन्याला 3,000 रुपये. तर आपण या प्लॅनमध्ये महिन्याला, 6 महिन्याला, 3 महिन्याला किंवा एका वर्षाला इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर यामध्ये मित्रांनो, तुमचे 22 वर्षामध्ये फक्त 7.5 लाख रुपये जमा होतात, जर आपण 100 रुपये दररोज जमा करून म्हणजे महिन्याला 3,000 रुपये जमा केले तर. तर 7.5 लाखाचे आपल्या मुलीच्या 25 वर्षी किंवा मुलाच्या 25 वर्षी तुम्हाला 20 लाख रुपये भेटतात. बरोबर आहे? रक्कम तर खूप चांगली. तर या प्लॅनचे आणखी काही फायदे मित्रांनो, फायदे असे आहेत की यदा कदाचित देव न करो अशा गोष्टी होऊ नये, परंतु काही आपल्या भरणाऱ्या व्यक्तीकडून काही अपघाती मृत्यू किंवा नैसर्गिक मृत्यू जर झाला तर मित्रांनो, बाकी जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंटचे प्लॅन करतो ते प्लॅन लगेच बंद पडतात आणि फॅमिलीला जेव्हा जमा केलेला अमाऊंट किंवा नैसर्गिक मृत्यूचा क्लेम भेटून प्लॅन बंद होतो. परंतु हा प्लॅन असा आहे की या प्लॅनमध्ये आपण आपल्यासोबत काही घटना घडली तर हा प्लॅन बंद नाही होत, तर हा प्लॅन स्वतः गव्हर्नमेंट भरतो आणि यामार्फत तसेच आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी किंवा मुलीच्या शिक्षणासाठी गव्हर्नमेंट आपल्या प्लॅनच्या 10% आपल्याला पैसे देतो. जर आपला प्लॅन 5 लाखाचा असेल तर 50,000 रुपये दरवर्षी देतो. तर जसं मी 100 रुपयाने सांगितलं तर हा प्लॅन आपला 8 लाखाचा आहे, तर यामध्ये आपल्याला 80,000 रुपये दरवर्षी आपल्या मुलाला भेटतात, जर आपल्यासोबत यदा कधी देव ना करो काही गोष्ट घडली तर. तर यामध्ये हा एक फायदा मित्रांनो. तसेच ऍक्सिडेंटली इन्शुरन्स आहे, नॅचरल इन्शुरन्स आहे. परत जी रक्कम आपल्या मुलाला भेटायची ती रक्कम पूर्ण ती सुद्धा भेटणार. तर अशा पद्धतीने या प्लॅनचे भरपूर काही असे फायदे आहेत की जे फायदे इतर कुठल्याही प्लॅनमध्ये भेटत नाहीत. त्यामुळे हा प्लॅन खूप चांगला आहे. यामध्ये पूर्ण कुटुंबाची सुरक्षा केलेली आहे आणि प्लॅन काढणाऱ्या व्यक्तीची सुद्धा सुरक्षा केलेली आहे. तर नक्की हा प्लॅन काढून घेऊ शकता तुम्ही आणि हा प्लॅन पूर्ण LIC माध्यमातून काढला जातो. तर धन्यवाद. माझा जर हा प्लॅन आवडला तर माझ्या पेजला सबस्क्राईब करा ला विसरू नका आणि तुम्हाला इतर कुठल्या प्लॅन विषयी माहिती पाहिजे असेल तर नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाका. तर यानंतर मी सुद्धा व्हिडिओसाठी नवीन आहे, तर यानंतर खूप चांगल्या पद्धतीने आपल्यापर्यंत प्लॅन मांडण्याचा प्रयत्न करेल. तरी एवढाच मला सपोर्ट असू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.